अजबच तडीपारीचा पहिला वाढदिवस. तडीपारीचा वाढदिवस साजरा करणारा अवलिया सोलापूरमध्ये फिरतोय, कोण आहे पहा. सध्या सोलापूरसह महाराष्ट्रात एका अवलियाची चर्चा जोरात सुरू आहे. त्याने चक्क तडीपारीचा पहिला वाढदिवस साजरा केला आहे. या अवलियाचं नाव आहे सैफन अमीन साब शेख, राहणार सोलापूर. काय आहे प्रकरण या विषयावर विचारले असता त्यांनी सांगितले, मी सैफन अमीन साब शेख, माहिती अधिकार कार्यकर्ता, एम डी चोवीस तास न्यूज चॅनलचा संपादक, भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचाराच्या विरोधात उभा राहणारा व्हिसल ब्लोअर, पुरोगामी चळवळीतील सर्व कार्यकर्ते, नेते, बेकायदेशीर नियमबाह्य तडीपारीचा बळी प ठरलेले तडीपार गुन्ह्याचा तडीपारीचा पूर्ण अभ्यास न करता, वस्तुस्थिती न पाहता वृत्तवाहिन्यातून आणि वृत्तपत्रातून बातम्या प्रसिद्ध करून बातमी करणारे सर्व वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी, वृत्तपत्राचे प्रतिनिधी, भ्रष्ट अधिकाऱ्यांचे, भ्रष्ट राजकीय पुढाऱ्यांचे आदेश ऐकून बेकायदेशीर तडीपार आदेश काढणारे पोलीस अधिकारी, कर्मचारी या सर्वांना मी माझ्या तडीपारीच्या वर्षपूर्ती झाल्याबद्दल पहिला वाढदिवस साजरा करत आहे असे सांगितले. यावेळी उत्तम भैया नवगिरे, ज्येष्ठ पत्रकार इक्बाल शेख, सामाजिक कार्यकर्ता शेखर बंगाळे, ज्येष्ठ पत्रकार यशवंत फडतरे, युवा पत्रकार युनुस अत्तार, डी डी पांढरे, डॉक्टर मनोज राठोड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Sara News Network, Solapur.
सर्व बहुजन महापुरुषांना विनम्र अभिवादन. आपला सैफन शेख. आज मी तडीपारचा वाढदिवस, प्रथम वाढदिवस साजरा केला आहे. वाढदिवस साजरा करण्याचा उद्देश एवढाच आहे की माझ्यासारखा प्रामाणिक काम करून भ्रष्टाचार बाहेर काढल्यामुळे माझ्यावर पोलीस प्रशासनाकडनं नाहक तडीपारी केली होती. तर मला या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे, आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते निर्भीडपणे, पारदर्शकतापणे काम करत असतात. पोलीस प्रशासन व स शासकीय अधिकारी काही राजकीय हस्तक्षेपामुळे आमच्यासारख्यावर खोटे गुन्हे दाखल करून जाणून बुजून हे तडीपारी केली जाते. पण आम्ही या कुठल्याही याला घाबरणार नाही. आम्ही आपलं काम पारदर्शकपणे करतच राहणार, कारण आम्ही चांगल्यासाठी देखील भांडत असतो आणि जे चुकीचं काम करतात त्यावर देखील आम्ही मांडणी करत असतो. उदाहरण झालं तर परवा झालेल्या माढ्याची घटना, जे माढा तालुक्यात झाले, सोला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजित पवार यांनी जे एका I P S अधिकाऱ्यांना सरकारी कामात जे अडथळा केले त्यांच्या विरोधात देखील, म्हणजे त्यांनी जे चुकीचं काम केलं संविधानिक पदावर बसून त्यांचं आणि I P S अधिकाऱ्याची पाठ स्थापन करण्यासंदर्भात, म्हणजे तो अर्थातच जे I P S अधिकारी अंजना कृष्णा मॅडम आहेत यांच्या समर्थनात देखील मी आंदोलन करत आहे.
सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जे चांगलं काम करतोय, नेहमीच सामाजिक कार्य, माहिती अधिकार कार्यकर्ता, पत्रकार त्यांच्या पाठीशीच असतात. मग आम्हाला संपवण्याचं काम काही राजकीय व काही नेता मंडळी करत आहे. आम्ही यांना भीक घालणार नाही. त्यामुळेच आज माझा प्रथम वाढदिवस तडीपारीचा रद्दबातल झाल्यामुळे केलं आहे.
तुमच्यावर जे तडीपारी केली होती ते बेकायदेशीर होत्या तुमचं म्हणणं आहे का?
हो, शंभर टक्के बेकायदेशीर होतं. कुठलं माझ्यावर एकंदरीतच दोन गुन्हे ते देखील तपासावर आहेत. कुठलीही शिक्षा झालेली नाही, काय नाही. स- चुकीच्या पद्धतीने माझ्यावर गुन्हे दाखल केलेत. तो न्यायालयीन भागात आहे, न्यायालयात मी त्या- त्याची दाद मागणार शंभर टक्के. आता हे इथं बोलणं योग्य नाही. न्यायालय ठरवतील, मी काय न्यायाधीश नाही. पण माझ्यावर जे झालेला अन्याय ते मान्य करणं माझं काम आहे. आणि ज्यांनी माझ्यावर हे अन्याय केलं त्यांना न्यायालयात व मानवी अधिकार व मानवी हक्क आयोगात यांना मी ऑलरेडी त्यांचं सर्व काही केलेलंच आहे.